हाय हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी इथे बनवून दाखवणार आहे. आज आपण पाहणार आहोत कोंबडी वडे थाली. आता ही कोंबडी वडे थाली कशी बनवायची, त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग समोर अशी ही गच्च अशी भरलेली कोंबडी वडे थाळी आहे. तुम्ही पाहू शकता असं रसरशीत झणझणीत चमचमीत आपलं चिकन, तुम्ही तरी बघा कशी आलेली आहे चिकनला. त्यासोबत हे टमटमीत गुबगुबीत असे हे फुललेले भाजणीचे वडे आणि त्यासोबत आपली सोलकढी अगदी मस्त बेत आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटले ना ही थाळी बघून. चला मग व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जवळजवळ एक किलो चिकन धुवून मस्तपैकी असं स्वच्छ घेतलेलं आहे. आता त्यासाठी आपल्याला मी इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे, दोन चमचे घरगुती मसाला टाकलेला आहे, एक चमचा चिकन मसाला घालून घेतलेला आहे, धण्याची पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे एक चमचा आणि जी आपली मिरची पावडर असते ना ती एक चमचा घातलेली आहे. दोन चमचे जवळजवळ इथे मी आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि एका लिंबाचा मी वापर केलेला आहे. आता हे सगळं ना आपल्याला चिकनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि एकजीव करून जवळजवळ अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला ना इथे वड्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी वड्याचं पीठ बनवलेलं आहे. आता ते कसं बनवायचं, काय बनवायचं त्याचा मी लव लवकरच व्हिडिओ घेऊन येईन. आता जवळजवळ मी याच्यामध्ये गव्हाचा वापर केलेला आहे, पुन्हा चण्याची डाळ घातलेली आहे, उडदाची डाळ घातलेली आहे, ज्वारी घातलेली आहे, मेथीचे दाणे आहेत, बडीशेप आहे, पुन्हा काळा मिरी आहे. याचं सगळं हे असं भाजणीचं मी पीठ केलेलं आहे. आता जवळजवळ हे एक किलो असं पीठ आहे. आता मी ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि सगळं हे आधी पहिलं एकजीव केलेलं आहे. आणि आता मध्ये असं मी पीठ साईडला करून एक असा होल पाडून घेतलेला आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना नेहमी लक्षात ठेवायचं, हे वड्याचं पीठ आहे ना कधी पण मळताना आहे ना गरम जे अगदी कडकडीत पाणी असतं त्या पाण्यातच मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता इथे मी थोडं थोडं करून मी पाणी घालून घेते आहे. आता इथे आपण चमच्यानेच हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे, कारण का आता हे पीठ खूप गरम आहे. तर जवळजवळ मी इथे एक किलो पिठामध्ये मी आता एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे. आता हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता आपल्याला चिकनचा रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आता आपण पाहून घेऊया. जवळजवळ इथे मी चार मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, अर्धा अर्धा वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, काळा मिरी घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे जवळजवळ एक वीस पाकळ्या, आलं घेतलेलं आहे एक इंच आणि धणे घेतलेले आहेत. आता आपल्याला सुकं खोबरं, आलं, लसूण, धणे, काळा मिरी, लवंग हे सगळं असं एकत्र असं व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं हे खरपूस भाजून झालेलं आहे. आता जवळजवळ जे आपण कांदे उभे चिरून घेतलेले होते ना, ते सुद्धा आता व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. मी इथे जवळजवळ एक छोटे दोन चार चमचे आहेत ना मी तेल घालून घेते, जेणेकरून कांदा आहे ना आपला तो पटकन असा गुलाबी कलर येईपर्यंत भाजला जाईल. पाहू शकता इथे कांदा आपला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता मी इथे टोमॅटो घालून घेतलेले आहेत. टोमॅटो तुम्ही उभे सुद्धा कट करून घेऊ शकता. मी इथे छोटे छोटे कट केलेत की जेणेकरून आपण मिक्सरच्या भांड्यात टाकतो तेव्हा ते व्यवस्थित ग्राइंड होतील, नाहीतर मध्ये मध्ये ना टोमॅटोचे तुकडे राहतात, म्हणून मी हे व्यवस्थित असे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा टोमॅटोसुद्धा अगदी मस्त गोल्डन कलरचा असा भाजून झालेला आहे. आता मी हे सगळं एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ना हे सगळं अगदी असं गरम गरम आहे. आपण हे थोड्या वेळानंतर मिक्सरला ग्राइंड करूया. आता इथे मी हिरवा मसालासुद्धा वापरणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे, दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी लसूण आणि आलं घेतलेलं आहे. त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण जे मगाशी पीठ ठेवलेलं होतं ना, पाहू शकता आपण जे मगाशी एक तांब्या पाणी घेतलेलं त्याच्यात मी जवळजवळ अर्धा ग्लास अजून पाणी वापरलेलं आहे आणि असा एक व्यवस्थित असा गोळा करून घेतलेला आहे. आत्ता काय करायचं आहे, आता तुम्ही पाहू शकता माझा गोळा झालेला आहे. मी एक मध्ये पुन्हा एका आपल्या बोटाच्या साहाय्याने मी होल पाडलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना तेल घालून ठेवलेलं आहे. आता हे मी बंद करून ठेवते. हे असं का करते की जेणेकरून आहे ना हे पीठ यावं आणि आपले वडे आहेत ना एकदम खायला खुसखुशीत व्हावे म्हणून मी असं केलेलं आहे. आता हे जवळजवळ अर्धा तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं त्याला जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. आता मी एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये कढीपत्त्याची मस्तपैकी अशी खमंग फोडणी दिलेली आहे तेल टाकून. आणि आपण जे चिकन घेतलेलं होतं मॅरिनेट करून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये मी एक जवळजवळ एक चमचा मसाला घातलेला होता लाल तिखट फोडणीला आणि त्याच्यामध्ये मी हे चिकन असं घातलेलं आहे. व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. आता इथे अगोदर कोणत्याही पाण्याचा आपण वापर नाही करायचा आहे, पाणी अजिबात घालायचं नाही आहे. मी इथे बघा तुम्ही पाहू शकता मी इथे ताटावरती पाणी घात ठेवलेलं होतं आणि हे बघा वाफेवरच मी हे चिकन शिजून घेत आहे. मस्तपैकी चिकनला बघा वरती असं तेल सुटलेलं आहे, अगदी आपला मस्त कलर आलेला आहे या चिकनला. आता काय करायचं आहे माहिती आहे का, आपण जे ताटावरती पाणी ठेवलेलं होतं ना ते मी ह्या चिकनमध्ये घालत आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाणी घालू नका. थंड पाण्याने जरा टेस्ट बिघडते, गरम पाण्याने टेस्ट छान येते. आता पुन्हा मी ह्या चि वरती बघा झाकण ठेवलेलं आहे, त्याच्यावर पाणी घालून घेतलेलं आहे आणि तसंच मी एक दहा मिनटं पुन्हा हे शिजत ठेवलेलं आहे. आता व्यवस्थित असं चिकन आपण शिजलं आहे का पाहूया. हे बघा, पाहू शकता चिकन आता खूप गरम आहे, चटका बसतोय. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, आपलं चिकन असं व्यवस्थित शिजून झालेलं आहे. आता आपण जी मगाशी ग्रीन पेस्ट मी तुम्हाला दाखवली ना त्या साहित्याची, ती मी इथे बनवून घेतलेली आहे. जवळजवळ इथे मी दोन चमचे ही ग्रीन पेस्ट घालून घेतलेली आहे, त्याने मस्त अशी एक टेस्ट येते या चिकनला. आणि आपण जे मगाशी जे साहित्य मी तुम्हाला दाखवलं होतं ना वाटपाचं, हे बघा इथे वाटप आपलं बनवून रेडी आहे. आता तुम्हाला कितपत घट्ट पाहिजे, कितपत पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे वाटप घालून तुम्हाला हवा तसा तुम्ही रस्सा करू शकता. मला जास्त पातळ नको आहे, कारण का मला हे चिक चिकन वड्यांसोबत खायचं आहे, म्हणून मी हे असं थपथपीतच असं बनवलेलं आहे. मी आता वाटप घातलं, त्याच्यानंतर मी कोण पाणी कोण घातलं नाही आहे परम परत त्याच पाण्यामध्ये त्याच पाण्याचा मी वापर केलेला आहे, जे मी अगोदर पाणी घालून घेतलेलं होतं. आता व्यवस्थित आपलं हे चिकन बघा मस्तपैकी शिजलेलं आहे. मी वरून कोथिंबीर घालून घेते. मग मस्त मग मस्त अगदी तरीदार असं आपलं हे चिकन झालेलं आहे. अगदी छान दिसतंय बघा दिसायला, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत चिकन बनव बनवून होतं. आता आपण जे मगाशी पीठ ठेवलं होतं ना साईडला, हे बघा तुम्ही पाहू शकता, मी आता जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. आता व्यवस्थित मी असं हे पीठ बघा मळून घेते. अगदी आपलं हे पीठ आहे ना मस्त की भुसभुशीत असं झालेलं आहे. हे बघा अगदी मस्त पी पीठ असं हे आलेलं आहे. आता एका साईडला ना मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि माझ्याकडे एक दुधाची पिशवी आहे, तुम्ही कोणत्याही इथे पिशवीचा वापर करू शकता. आणि इथे तुम्ही ता पिशवीला तेल लावून सुद्धा वडे थापू शकता. इथे मी पाण्याचा वापर करत आहे आणि व्यवस्थित असे हे वडे मी एक एक करून असे या पिशवीच्या साहाय्याने मदतीने मी असे हाताने थापून घेत आहे. मस्तपैकी हे बघा आपलं तेल तापलं, मी छोटासा गोळा पिठाचा टाकून बघितलेला, पीठ आपलं मस्तपैकी भुसभुशीत असं झालेलं आहे. बघा वडा कसा आपला टम्म असा गुबगुबीत असा फुललेला आहे, पाहू शकता तुम्ही. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. अजून एक मी तुम्हाला वडा बनवून दाखवते.
मस्त होतात वडे. मी लवकरच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईन, कोंबडी वड्याचं साहित्य दाखवेन, त्यासाठी लागणारं साहित्य काय, प्रमाण काय आहे ते तुम्हाला मी लवकरच नवीन व्हिडिओमध्ये सांगेनच. हे बघा, आपला दुसरा व्हिडिओ वडासुद्धा बनून रेडी आहे. अगदी मस्त वडे होतात या साहित्यामध्ये. पाहू शकता, एक एक करून मी इथे असे वडे बनवलेले आहेत. बघा, मस्त असे वडे टम्म गुबगुबीत असे फुललेले आहेत, पाहू शकता. आणि गरम गरम ना वडे खायला अगदी सुंदर लागतात. आमच्याकडे कोकणामध्ये ना अशी आमच्या आई जेव्हा बनवायची वडे, कधी वडे होत आहेत आणि आम्ही कधी कधी वडे खातोय, एक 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 वडा आम्ही उचलून घेऊन जायचो. हा वडासुद्धा असा सुद्धा खाल्लात ना गरम गरम तरी छान लागतो, चहासोबत तर अगदी मस्त लागतो. मस्त असे टम्म गुबगुबीत असे वडे आपले बनवून तयार आहेत. जवळजवळ एक किलोच्या पिठामध्ये तुमच्या साईजनुसार, आता मी बनवले माझ्या साईजनुसार जवळजवळ एक तीस पस्तीस वडे बनवून तयार झाले आहेत. आता तुम्हाला तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर न नक्की ट्राय करा, बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. आता नवीनच लवकर व्हिडिओ घेऊन येईन मी तुमच्यासाठी. आता मी तुमची रजा घेते. Bye bye.